नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार ज्या कास्तकार बांधवांना नोव्हेंबर महिन्यात खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं आहे त्या कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की या दरावरती जर आपण सर्वांनी नोव्हेंबर महिन्यात खुल्या बाजारात केली सोयाबीनची विक्री तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. पण सध्या हा प्रश्न पडलाय की असा कोणता तो बाजारभाव की ज्या दरावरती नोव्हेंबर महिन्यात खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. चला तर मग हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेऊयात. एवढीच विनंती की याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी की ज्यांना नोव्हेंबर महिन्यात खुल्या बाजारात विक्री करायचं आहे या ठिकाणी सोयाबीन. तर मित्रांनो, जर आपण सर्वांनी नोव्हेंबर महिन्यात या दरावरती सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. पण हा दर कोणता हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, आता काही कास्तकार बांधवांकडे या ठिकाणी सोयाबीन कमी असते तर काही कास्तकार बांधवांना पैशाची नितांत आवश्यकता असते. मग इच्छा असून सुद्धा हे कास्तकार बांधव एम एस पी म्हणजे हमी भावावरती सरकारला सोयाबीन विक्री करू शकत नाही, कारण सरकार सोयाबीनची हमी भावावर खरेदी कधी करणार, त्यासाठी नंबर कधी येईल आणि त्यानंतर पेमेंट कधी मिळेल, तर तोपर्यंत त्यांचे करार असतील, शब्द दिलेले असतील. मग या सर्वातून मार्ग म्हणून बरेचसे कास्तकार बांधव आता नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री करण्याची तयारी करत आहेत.
मग आता तुम्हाला सांगतो की नोव्हेंबर महिन्यात जर सोयाबीनची विक्री खुल्या बाजारात करायची असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे आणि कोणत्या भावावर विक्री करायला पाहिजे. तर लक्षात घ्या, सर्वात प्रथम नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार आहे ते समजून घ्या. आत्ताच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव अडतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे. दिवसेंदिवस मॉइश्चर हे कमी होत चालले, जसं जसं मॉइश्चर कमी व्हायले तसा तसा सोयाबीनला मिळणारा दर पण चांगला मिळाला आहे. तुम्हाला सांगतो, आता पंधरा नोव्हेंबर नंतर सोयाबीनमधील मॉइश्चर हे एका लेवलपर्यंत येऊन जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की ऑइल मिलवाले जे या ठिकाणी व्यापारी आहेत त्यांची खरेदी पंधरा नोव्हेंबरपासून प्रचंड वाढणार आहे. व्यापारी सोयाबीनचा स्टॉक करण्याच्या तयारीत जे आहेत तर त्यांची खरेदी पंधरा नोव्हेंबरपासून वाढणार आहे आणि कुणाकडंच मागच्या वर्षीचा सोयाबीनचा शिल्लक साठा अजिबात नाही, ना शेतकऱ्यांकडे ना व्यापाऱ्यांकडे. आणि याचबरोबर यंदाच्या वर्षी सोयाबीन उत्पादनात वीस ते पंचवीस टक्के घट अपेक्षित आहे. जर या ओव्हरऑल सिच्युएशनचा या ठिकाणी आपण सर्वांनी वेध घेतला, विचार केला तर आपल्याला पंधरा नोव्हेंबर नंतर सोयाबीनचे दर हे वाढताना दिसतील आणि सोयाबीनची जी दर पातळी ती साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हेही जाणून घ्यावं लागेल की डिसेंबर जानेवारी महिन्यात हीच दर पातळी कायम राहणार आहे. मग डिसेंबर महिन्यात जरी सोयाबीन विकलं तरी साडेचार हजाराच्या आसपास विकणार आणि जानेवारीत सुद्धा हाच भाव मिळणार. मग अशा परिस्थितीत पंधरा नोव्हेंबर नंतर जो सोयाबीनचा भाव वाढणार आहे या वाढीमध्ये जर आपण सर्वांनी त्रेचाळीसशे ते पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान सोयाबीनची विक्री केली तर आपला खूप खूप फायदा या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट होणार, कारण सोयाबीनचं भविष्य खुल्या बाजारात या ठिकाणी याच पद्धतीनं पुढील नव्वद दिवस राहण्याची शक्यता आहे. म्हणून मी सल्ला प्रथम काय दिला की बाबा सरकारला हमी भावावरती सोयाबीन देणं तुम्हाला जर शक्य असेल तर सरकारलाच द्या, कारण दरात खूप डिफरन्स आहे. पण नाईलाज आहे आणि खुल्या बाजारात विकायचा असेल तर पंधरा नोव्हेंबर नंतर त्रेचाळीसशे ते पंचेचाळीसच्या दरम्यान विक्री करा, जिथं आपला होऊ शकतो फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आता आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओ उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.